श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण सोलापूर येथील रहिवासी असलेल्या अनिता ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. या ताई आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर आहे. यांनी या अगोदर देखील आपल्याला त्यांचे अनुभव शेअर केले आहेत. ताईंना जे अनुभव आले, जी प्रचिती आली ती खरंच खूप आगाध आहे. हे अनुभव ऐकून प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे आज उभे राहणार आहे. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी सोलापूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. तसे तर स्वामींनी आत्तापर्यंत खूप सारे अनुभव मला दिले आहे. मी गेल्या 21 ते 22 वर्षापासनं स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामींच्या सेवेत आल्यापासनं खूप सारे मला अनुभव आले, दुःखही आले, पण स्वामींनी त्या दुःखामध्ये मला कशी साथ दिली हे मी तुम्हाला सांगते. स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम सांगावंसं वाटतं की मी स्वामींच्या सेवेत कशी आले. स्वामी काय, स्वामींची सेवा काय, मला काही एक माहीत नव्हतं. पण आमच्या शेजारी एक लग्न झाले. जे लग्न झाले ते जी मुलगी होती ती अक्कलकोट येथील होती. चोळाप्पाचे जे वंशज आहे त्यांची ती मुलगी होती. तिला स्वामींचं खूप वेड होतं. ती स्वामींची खूप सेवा करायची. तिनेच मला स्वामींविषयी सांगितलं. ती मला स्वामींविषयी खूप सांगायची की आमच्या वाड्यामध्ये स्वामींच्या मूळ पादुका आहेत. स्वामीं जे तपिल्यामध्ये आंघोळ करायचे ते तपिला आहे. आमच्या घरामध्ये प्रत्यक्षात स्वामी महाराजांचा वास आहे. आमच्या घरात जो कोणी दर्शनासाठी येतो, जर खरंच मनापासून त्याने जर तिथे काही मागितलं तर त्याची इच्छा महाराज पूर्ण करतात. कारण स्वामींनी त्यावेळेस शब्द दिला आहे की मी या इथे माझा कायम वास राहील, असे ती सांगायची. आणि तिनेच मला स्वामीचरित्राचं पुस्तक आणि स्वामींचा फोटो आणून दिला. मग मला स्वामींची सेवा करावीशी आवड निर्माण झाली. जेव्हापासून स्वामींची सेवा करू लागले तेव्हापासून खूप सारी आवड निर्माण झाली आणि स्वामींची मी कधी झाले हे मलाही कळालं नाही. महाराजांचा तारक मंत्र म्हणणे, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करणे, स्वामींचे अनुभव ऐकणे अशी सेवा सुरू झाली. वेगवेगळी सेवा मी करू लागले. आणि आमची शेती आहे, शेतीमध्ये काम करावं लागतं, त्यामुळे फारसा वेळ सेवेसाठी मिळत नाही. जेवढा तोडकामोडका वेळ मिळेल तेवढ्यामध्ये मी स्वामींची सेवा करत असते. मला एक मुलगा आणि एक मुलगी, माझे मिस्टर, सासू सासरे असं आमचं छोटंसं कुटुंब.
आमच्या गावामध्ये फार काही सोय नाही. जे काही करायचं, मोठं काम करायचं असेल तर आम्हाला सोलापूरलाच जावं लागतं. आणि असंच एक दिवस काय झालं की माझा मुलगा हा 7वीमध्ये होता. त्यावेळेस तो जेव्हा गेला, सायकल रिपेअर करायची होती आणि तो गेला. मी त्याला पाठवलं की जा, एका कडाने जा आणि एका कडेने ये, असं त्याला सांगितलं. माझे मिस्टर हे खूप रागीट स्वभावाचे आहे, त्यांना राग हा सहन होत नाही. पण मी त्यांना सांगितलं नाही, विचारलंही नाही त्याला पाठवू की नको. मी माझ्या मनानेच माझ्या मुलाला पाठवून दिलं, कारण तो खूप रडत होता सायकलसाठी. मग तो गेला, पण त्यावेळेस पावसाळ्याचे दिवस होते, खूप सारा अंधार पडला. तो 3-3:30च्या दरम्यान गेला होता. मला वाटले की तो 5 वाजेपर्यंत घरी येईल, पण 5ही वाजून गेले. माझा मुलगा घरी काही येत नव्हता. तो का बरं येत नाही, खूप टेन्शन आलं. स्वामींपुढे गेली, आता तुम्हीच त्याला घरी घेऊन या, सुखरूप आणा, असं स्वामींपुढे म्हणत होती. मनामध्ये असंख्य वाईट विचार येत होते. कोणी जर रस्त्याने गाडी व्यवस्थित चालवली नाही तर काय करायचं, कारण संध्याकाळी खूप लोक पितात, त्यामुळे जर त्याला ओढून दिलं कोणी तर काय करायचं, असे खूप प्रश्न मनामध्ये येत होते. स्वामींचा धावा चालू होता, तुम्हीच आता त्याचं रक्षण करा आणि त्याला सुखरूप घरी घेऊन या. माझ्या मुलाला मी सांगितलं होतं की तुला जेव्हा केव्हा भीती वाटेल त्यावेळेस तू महाराजांचं नाव घे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कर, बघ तुला काय प्रचिती येते ते, असं मी त्याला सांगितलं होतं. आणि रात्रीचे 7 वाजले, मिस्टर घरी येण्याची वेळ झाली आणि माझा मुलगा आणखीही घरी येत नव्हता, त्यामुळे खूप भीती वाटत होती. त्याच वेळेस माझा मुलगा 7:30 वाजता घरी आला. त्याला एक व्यक्ती त्याच्यासोबत घेऊन आलेली होती. माझ्या मुलाने आल्याबरोबर माझा गळा धरला आणि तो खूप रडू लागला. काय झालं काहीच कळत नव्हतं. तो रडत होता. त्याला मी शांत केलं. शांत झाल्यानंतर तो सर्व काही मला सांगू लागला, त्याच्यासोबत काय घडलं. कारण आमच्या घरी येण्यासाठी जो रस्ता आहे मधल्या बाजूने तिथे एक ओढा आहे. त्या ओढ्यामध्ये खूप दाट झाडे आहे. त्या झाडामध्ये कुणीही तिथे नसतं आणि खूप भीती वाटते त्या ओढ्या ओलांडण्यामध्ये. त्यावेळेस माझा मुलगा सांगू लागला, मला आई खूप भीती वाटत होती, मी महाराजांचं नामस्मरण करत होतो, महाराजांना बोलत होतं. गावातील लोक माझ्या जवळून जात होते, पण कोणीही थांबले नाही. कुणीही कुणाचं नसतं. मी प्रत्येकाला हात करत होतो, पण गाडी कोणीही थांबवली नाही. तेवढ्यात ज्यावेळेस मी त्या ओढ्यापाशी आलो, माझ्या मनामध्ये खूप भीती वाटू लागली. अक्षरशः माझे पाय थरथर कापत होते. मी महाराजांना बोलवत होतो. तेवढ्यात माझ्या पाठीमागून एक ट्रॅक्टर आला. ट्रॅक्टरचा प्रकाश हा खूप होता.
जणू काय स्वामींनीच त्याला पाठवलं. मला तेवढा पूर्ण ओढा क्रॉस करेपर्यंत, रस्ता जाईपर्यंत तो ट्रॅक्टर माझ्या मागेच होता आणि त्यांनी मला तिथून पुढे नेलं. त्यानंतर माझ्या पाठीमागून एक गाडी आली आणि ते म्हटले की काय झालं, का बरं घाबरतो आहे, मी आहे असं म्हटले. आणि मी म्हटलं मला इथे जायचं आहे, रात्र झाली आहे, मला खूप भीती वाटते आहे. ते म्हणे चल. मग त्यांनी सायकल गाडीवरती घेतली आणि मला मागे बसवलं. एवढं का बरं घाबरतो, मी आहे, मी तुला तुझ्या घरी सोडतो असं ते मला सारखे म्हणत होते. आणि त्यांनी मला इथे घराच्या मागे सोडलं, सायकल दिली आणि मग मी इथे आलो. त्यावेळेस कळालं की प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या मुलासोबत आले होते. त्यावेळेस मला खूप धीर आला की नाही, स्वामी जर खरंच अंतःकरणापासून हाक मारली कुठल्याही संकटाच्या वेळेस तर स्वामी महाराज खरंच त्या भक्ताच्या मदतीला धावून येतात म्हणजे येतात. त्या दिवशी खरंच मी खूप म्हणजे खूप असं वाटलं की स्वामींची खरंच खूप अगाध लीला आहे. हा माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव त्यावेळेस स्वामींनी मला दिला. माझा मुलगा तेव्हापासून महाराजांची खूप सेवा करतो. त्यानंतर सुखाचे दिवस असेच चालू होते. आम्हाला शेती आहे, शेतीमध्ये काम करावं लागतं, पण मिरची भाकर खाऊन आम्ही खूप आनंदी होतो, सुखी होतो. महाराजांच्या सेवेमध्ये रममाण होतो. मठामध्ये जर कधी काही कार्यक्रम असेल तर मला जाणं खूप आवडतं. तिथे काही काम करायचं, रांगोळी वगैरे काढायची, महाराजांची आरती हे करायला मला फार आवडत असे. सप्ताहाची वेळ होती. सप्ताह काळामध्ये खूप सारे कामं असतात आणि त्यामध्ये मला सहभागी होण्याची इच्छा होती आणि मग मी ते करत होती, जात होती, सेवा करत होती, पारायणाला बसली होती. खूप इच्छा होती पारायणाला बसायची आणि स्वामींनी ती देखील इच्छा पूर्ण केली. कारण माझ्या मिस्टरांचा स्वभाव हा रागीट असल्यामुळे ते मला परमिशन देणार नाही असं वाटायचं, पण माझ्या मिस्टरांनी परमिशन दिली आणि मग मी स्वामींच्या पारायणाला बसले. खूप छान वाटत होतं. सर्व काही याग वगैरेला मी थांबत होती. सर्व झाल्यानंतर घरी यायची. पहाटे 3 वाजता उठून सर्व आवरायची आणि सेवेसाठी जात असायची. त्याच दरम्यान काय झालं की पारायणाची सांगता वगैरे सर्व झाली, व्यवस्थित सर्व झालं आणि माझे मिस्टर हे चाललेले होते, रोडनी चालले होते. त्यांनी मला कॉल केला, माझ्याशी बोलत होते, काही आणायचं का घरी येताना असं ते मला विचारत होते. तेवढ्यात माझ्या मिस्टरांना पाठीमागून एक ऑटो आली आणि तिनं ऑटोने खूप जोरात धक्का दिला. तसे माझे मिस्टर खाली पडले. मोबाईल फोन चालूच होता. मोबाईल जोरात खाली आदळला, फोन बंद झाला. कळालं काहीतरी घडलं आहे. कुणाला फोन करावं, काय करावं काहीच कळत नव्हतं. मिस्टर बेशुद्ध पडले होते. त्यांच्या डोक्यातून प्रचंड रक्तस्राव होत होता. त्यावेळेस तिथे गावातील लोकांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. मला फोन केला की असं घडलं आहे, तुम्ही लवकर ताबडतोब हॉस्पिटलला या.
मी ताबडतोब हॉस्पिटलला जाण्यासाठी निघाले. स्वामींचा धावा चालू होता. सर्व स्वामींवरती सोडून दिलं होतं. स्वामी तुम्हीच काहीतरी करा असं मी स्वामींना बोलत होते, त्यांना वाचवा असं म्हणत होती. त्यानंतर मी जेव्हा हॉस्पिटलला गेली, डॉक्टरांनी सांगितलं की यांची परिस्थिती ही खूप क्रिटिकल आहे, कारण त्यांच्या डोक्यातून प्रचंड रक्तस्राव झालेला आहे, त्यांची बेशुद्ध होते. डॉक्टर म्हटले की तुम्ही इथून पेशंट हलवा, दुसरीकडे घेऊन जा असं सांगितलं. पण आता कुठे नेणार, काय करणार, पैसेही जवळ नव्हते, कुणाचाही आधार नव्हता. खूप म्हणजे खूप भीती वाटत होती. डॉक्टरांनी सांगितलं हलवा. तेथून पेशंट घेतलं, ॲम्ब्युलन्समध्ये चालू होतं. ॲम्ब्युलन्समध्ये मी त्यांच्यासोबत बसली होती. महाराजांचा धावा चालू होता. निम्म्या रोडमध्ये आम्ही गेलो आणि माझ्या मिस्टरांनी त्यांचा प्राण सोडला. मिस्टर गेले. मिस्टर गेल्यानंतर प्रचंड हाहाकार झाला की हे कसं झालं, महाराजांनी हे का बरं केलं असं वाटलं. त्यावेळेस घरी जेव्हा आलो त्यावेळेस मी महाराजांवरती खूप रागवली की स्वामी तुम्ही हे काय केलं, मी कुठे कमी पडली तुमच्या सेवेमध्ये, माझ्यावरती हा अपराध तुम्ही का बरं केला असं म्हणून मी स्वामींवरती खूप रागवली. तुम्हाला मी हाक मारत होती, तुम्ही का बरं मदतीला आला नाही, प्रत्येक वेळेस येतात, ह्या वेळेस का बरं आला नाही, तुम्हाला माझी हाक ऐकू आली नाही का, असं स्वामींना म्हणून मी खूप रागवली. आजपासून मी तुमची सेवा करणार नाही असं मी स्वामींना ठामपणे सांगितलं. स्वामींचं नाव देखील मी घेत नव्हती. मी खूप मोठ्या डिप्रेशनमध्ये गेली होती. मुलांकडेही मी बघत नव्हती की मुलं काय करता आहेत. मला खूप मानसिक टेन्शन झालं होतं. स्वामी होते तरी हे कसं घडलं असं मनामध्ये खूप सारे प्रश्न यायचे. अक्षरशः रात्रीची मी रात्र रात्र झोपत नसायची. खूप मोठा आधार गेला. सर्व जबाबदारी माझ्यावरती आली. मुले तर लहानच होती, आणखी काय करायचं असं वाटायचं. आणि मग मी महाराजांचं नाव देखील घेत नव्हते, दिवाही लावत नव्हते, पूजाही करत नव्हते. माझ्या आईला माझी खूप काळजी वाटायची. तिने मला तिकडे घेऊन गेली, तिच्याकडे घेऊन गेली आणि मला खूप समजावून सांगायचे. प्रत्येकजण समजावून सांगायचे की तू आता याच्यातून बाहेर ये, दोन मुलांकडे बघ. अगं काहींचं तर जेव्हा बाळ छोटं असतं तेव्हा त्यांचे आई-वडील जातात, त्या लेकरांनी काय करायचं, तेही जगतात. कसं तरी तुझे लेकरं मोठे झाले आहे, 4-5 वर्षामध्ये मुलगा मोठा होईल, तोपर्यंत तू त्याला सांभाळ, असं सर्वजण मला सांगायचे. पण माझं मन ऐकत नव्हतं. काय करावं काहीच कळत नव्हतं. अक्षरशः मला झोपेच्या गोळ्या सुरू केल्या, कारण मी रात्र रात्र झोपत नव्हते. मला झोपच लागत नव्हती. झोपेच्या गोळ्या सुरू झाल्या. महाराजांवरती खूप राग होता. महाराज कुठे दिसले तरी प्रचंड राग यायचा की असं का बरं झालं. यामध्ये 2-3 वर्षाचा काळ पलटून गेला.
आणि ज्यानंतर 2-3 वर्ष झाले त्यानंतर कुठेतरी वाटायचं की आता पुढे आपण वाटचाल केलेलीच आहे तर स्वामी सेवा करावी, कारण एकदा स्वामींनी जर हात धरला तर तो स्वामी कधीही सोडत नाही. आपण जरी सोडलं तरी स्वामी सोडत नाही, हे खरंच आहे. असंच झालं आणि माझी जी मैत्रीण होती, जिने मला स्वामींच्या सेवेत आणलं होतं, ती मला भेटण्यासाठी आली आणि तिने सांगितलं की अगं, असे कित्येक जणांसोबत असं घडतं, कदाचित महाराजांनी तुझं हे कुंकू इतक्या दिवस वाचवलं असेल, इतके दिवस त्यांचं आयुष्य नसेल, तुझ्या सेवेच्या बळावरती त्यांना एवढं आयुष्य मिळालं. मुलगा तर मोठाच आहे, काहींचे खूप छोटे असतात, तुझा मोठा झाला आहे. महाराजांवरती राग धरू नको, कारण जन्ममृत्यूच्या फेऱ्यामधून कोणीही चुकले नाही. जो जन्माला आला आहे त्याला मरायचंच आहे, एक दिवस जायचं आहे. देवसुद्धा त्याच्यात हस्तक्षेप करू शकत नाही. जर देवाने हस्तक्षेप केला तर हे चक्र पूर्णपणे बिघडून जाईल. तिने मला असं खूप समजून सांगितलं आणि मी पुन्हा एकदा स्वामी सेवेत आली, स्वामींकडे आली आणि स्वामींना म्हटलं की स्वामी, खरंच आहे की तुम्ही मला सोडलं नाही, माझ्या साथ दिली. कारण 2-3 वर्षामध्ये मी महाराजांचं नाव घेतलं नाही, पण जेव्हा केव्हा माझे संकट यायचं, कुणाच्या ना कुणाच्या रूपामध्ये स्वामी महाराज यायचे आणि माझी मदत करायचे, मला साथ द्यायचे. दुःखामध्ये मला खंबीरपणे उभे केलं, त्या डिप्रेशनमधून मला बाहेर काढलं, माझ्या झोपेच्या गोळ्याही स्वामींनी पूर्णपणे बंद केल्या. आज मी पुन्हा एकदा नव्याने स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि माझा मुलगा आज जॉबला लागला आहे, तो फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे, कारण त्याला जॉब मिळत नव्हता. मी फक्त महाराजांना एकदाच बोलली की त्याला जॉब मिळू द्या आणि गुरुवारचाच दिवस होता, गुरुवारीच माझ्या मुलाला खूप छान पॅकेज मिळालं आणि खूप छान जॉब मिळाला. स्वामींच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित झालं. मुलीचेही लग्न झाले, सासू सासरे गेले. आज मी माझ्या मुलासोबत आहे आणि खूप आनंदात सुखात आहे. स्वामींच्या सेवेमध्ये रममाण आहे. अक्कलकोटला कधी जाण्याची इच्छा झाली तर माझा मुलगा मला घेऊन जातो, स्वामींची भेट घडून आणतो. मी माहेरही जात नाही. मला माहेरची आठवण आली की मी अक्कलकोटला जात असते, कारण आता माझं सासर माहेर सर्व काही अक्कलकोटच आहे, बाकी कुठेच काही नाही. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.